नमस्कार मंडळी, आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवसांचा उपवास करतो किंवा दुसरा एखादा म्हणजे चतुर्थी, एकादश वगैरे जे कुठलं व्रत उपवास असेल ना, तेव्हा आपल्याला बऱ्याचदा अशक्तपणा, विकनेस जाणवतं आणि आणि पायामध्ये गोळे येतात, पेटके उठतात. तर अशा वेळेस ना आपण सकाळी सकाळी एखादं मिल्कशेक म्हणजे बनाना मिल्कशेक असेल किंवा मग ड्रायफ्रूट्स शेक असेल तर घ्यायला हवं. त्यामुळे काय होतं ना की दिवसभर खूप असं एनर्जेटिक वाटतं, ॲसिडिटी होत नाही आणि वीकनेस पण जाणवत नाही.
तर आता इथे
मी बनाना मिल्कशेक बनवत आहे, खजूर बनाना मिल्कशेक. त्यासाठी मी केळी, खजूर घेतलेला आहे आणि थोडंसं दूध घेतलेलं आहे. तर एक ग्लास जर मिल्कशेक बनवायचं असेल ना तर आपल्याला एक केळ खूप होतं, एक किंवा दीड केळ घालायचे. आता इथे मी दोन ग्लास मिल्कशेक बनवत आहे. यासाठी मी सहा सात खजूर घेतलेले आहेत, चार छोटे छोटे केळे घेतलेले आहेत, सात आठ मनुके घेतलेले आहेत आणि एक ग्लास दूध घेतलेला आहे. एकदम जास्त दूध टाकलं तर खजूर वगैरे जास्त बारीक होत नाही, त्यासाठी मी थोडंसंच दूध टाकलेलं आहे आणि बाकीचं दूध मी ग्लासमध्ये टाकणार आहे. आता आपला हा मिल्कशेक तयार झालेला आहे. मस्त इथे चॉकलेट सिरपसोबत मी सर्व करत आहे. सर्विंगसाठी तुम्ही जर उपवास करत असाल तर चॉकलेट सिरप वापरायचं नाही आहे. आणि मिक्सरला फिरवून घेताना मी एक वेलची देखील टाकलेली होती, त्यामुळे चव खूप छान येते. तुम्हाला जर हे शेक गोड हवं असेल तर तुम्ही थोडासा गूळ किंवा साखर ॲड करू शकता. केळ, खजूर, मनुके आणि वेलची खूप छान चव येते. महत्त्वाचं म्हणजे एकदा जर तुम्ही सकाळी हा एक ग्लास घेतला तर लवकर तुम्हाला भूक देखील लागणार नाही आणि भरपूर एनर्जी मिळते. त्यामुळे उपवासामध्ये नक्की ट्राय करा हा मिल्कशेक. तर सुपर असं हेल्दी टेस्टी ड्रिंक आपलं किंवा शेक आपला तयार झालेला आहे. तुम्ही पण एन्जॉय करा, हेल्दी राहा, हेल्दी खा. आता आपण पुढे एक रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे आहे banana chips किंवा वेफर्स. नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास असतो, तर रोजचा रोज उपवास असतो, त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की जेवण वगैरे चालत नाही आणि मग नंतर भूक लागते. तर त्या छोट्या भुकेसाठी आपण banana chips किंवा banana chivda पण बनवू शकतो. तर मी पुढे चिवड्याची देखील रेसिपी शेअर केलेली आहे. तर आता आपण बनाना चिप्सची किंवा वेफर्सची रेसिपी पाहूया. तुम्ही आत्ताच व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की banana chips एकदम क्रिस्पी आणि अजिबात तेलकट नसलेले बनतात. रेसिपीला सुरुवात करतानाच मी सर्वात आधी ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मग आता एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद टाकायची आणि मीठ टाकायचे. उपवासासाठी बनवत असाल तर हळद टाकायची नाही आहे, फक्त मीठ टाकायचे. मीठ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचे. मी इथे अशा प्रकारच्या कच्च्या केळी घेतलेल्या आहेत. ह्या सोनकेळी आहेत, त्यामुळे खूप छोट्या आहेत, अगदी आपल्या बोटाच्या साईजच्या आहेत. तर या केळी आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत आणि इझिली जर सोलत नसतील, एकदम फ्रेश केळी असतात तर इझिली सोलत नाही, तेव्हा आपल्याला थोड्याशा गरम पाण्यामध्ये काढून घ्यायच्या, म्हणजे इझिली सोलल्या जातात. त्या सोलून झाल्या पाण्यामध्ये ठेवायच्या आहे, जेणेकरून ते काळ्या पडत नाहीत. आणि मग तेलामध्ये आपल्याला अशा प्रकारे किसून घ्यायच्या, जे वेफर्सची किसणी असते त्यामध्ये किसून घ्यायचे. आता आपल्याला या किसलेल्या केळींवर मिठाचं पाणी टाकायचं आहे, म्हणजे वेफर्स आणि लागत नाहीत, मस्त चवदार बनतात. तर मी ते मीठ आणि हळदीचं पाणी टाकलेलं आहे, कारण मी उपवासासाठी बनवत नाहीये. आता या केळीच्या वेफर्स आपल्याला झाऱ्याने हलवून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाहीत, मोकळ्या सुटसुटीत सिंगल सिंगल पीसमध्ये बनतात.
फुल फ्लेमवर आपल्याला वेफर्स किंवा चिप्स तळून घ्यायचे आहेत. थोड्याच वेळामध्ये मस्त कुरकुरीत एकदम क्रिस्पी क्रिस्पी अशा आपल्या चिप्स तयार होतात. थोडंसं बाजूला करून आपल्याला तेल निथळून घ्यायचं आहे. तशा या चिप्स अजिबात तेलकट बनत नाहीत, तेल जास्त ओढत नाहीत. तर आपल्या ह्या चिप्स तयार झालेल्या आहेत. तुम्ही देखील अशाच क्रिस्पी आणि टेस्टी banana chips तयार करा. सगळ्यात महत्त्वाचं, याला अजिबात वेळ लागत नाही, तेल देखील खूप कमी पितात, अजिबात तेलकट नाही बनत आणि मस्त क्रिस्पी बनतात. तर तुम्ही छोट्या भुकेसाठी म्हणा किंवा अदरवाईज तुम्ही नाश्त्यासाठी, मुलांसाठी, तुमच्यासाठी बनवू शकता, मस्त बनतात. आवाजावरून समजतच असेल की एकदम क्रिस्पी बनलेला आहे. आता आपण पुढची तिसरी रेसिपी पाहूया, ती आहे केळाचा चिवडा. एकदम झटपट तयार होणारा केळाचा चिवडा चवीला तर खूप छान लागतोच, पण झटपट तयार होतो. एअरटाईट बरणीमध्ये किंवा एखाद्या कंटेनरमध्ये भरून ठेवला तर वीस पंचवीस दिवस आरामात टिकतो हा चिवडा. तर इथे चिवडा बनवण्यासाठी मी पुन्हा कच्च्या केळी घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहतच आहात, या सगळ्या केळी मी आता इथे सोलून घेतलेल्या आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. एक एक सिंगल केळ सोलल्यानंतर देखील आपल्याला ते पाण्यामध्ये ठेवायचं आहे, नाहीतर ते पूर्णपणे काळं पडतं. या केळीचा वापर होईपर्यंत आपल्याला ते पूर्णपणे पाण्यामध्ये बुडून राहतील याची काळजी घ्यायची आहे. चिप्स तळताना जे तेल वापरलं होतं तेच तेल मी तीच कढई ठेवलेली आहे आणि पुन्हा पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पाणी बनवत आहे मिठाचं. तर इथे मी हळद वापरलेली नाही चिवड्यासाठी. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनेच आपल्याला केळी तेलामध्ये डायरेक्टली किसून घ्यायच्या आहेत. ते एकदम तेलामध्ये पडतात, त्यामुळे एकमेकांना चिकटत नाहीत आणि लगेचच तळण्याची प्रोसेस सुरू होते. आता आपल्याला झाऱ्याने एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा मी मिठाचं पाणी टाकलेलं आहे. फार जास्त टाकायचं नाही आहे, नाहीतर मग खारट होऊ शकतात. तळल्यानंतर खूप कमी दिसत आहेत, मी थोडेसेच तळलेले आहेत पहिल्यांदा. आता दुसरी बॅच तळत आहे. इथे मी भरपूर सारी केळ किसलेली आहेत. कुठलाही पदार्थ तळताना जोपर्यंत त्यामधून बुडबुडे येत असतात ना तोपर्यंत आपल्याला तो तळून घ्यायचा असतो आणि जास्त लाल झालेले नाहीत, एकदम परफेक्ट असा आपला चिवडा तळला गेलेला आहे. मी जितके हव्या होत्या तितके केळी किसून चिवडा तयार केलेला आहे. आता चिवड्यामध्ये टाकण्यासाठी मिरची म्हणजेच हिरवी मिरची आणि शेंगदाणे तळून घेत आहे. शेंगदाणे देखील व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत आणि या चिवड्यामध्ये आपण मिरपूड, चिली फ्लेक्स किंवा लाल मिरची पावडर टाकू शकतो. आपापल्या आवडीप्रमाणे बनवायचं आहे. मी ते फक्त हिरवी मिरची टाकलेली आहे. अशा छान छान रेसिपीजसाठी समृद्ध किचन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय माता दी.